नमस्कार. देवेंद्र फडणवीसांसोबत मनोज जरांगेचं महत्त्वाचं वक्तव्य, हैदराबाद गॅझेट लागू केलं तर महागात पडेल. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलक मुंबईत आल्यानंतर महायुती सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात नवीन शासन आदेश काढला होता. या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि भाजपाकडून मराठा आरक्षणाचे श्रेय घेण्याचा पुरेपूर प्रयत्न होताना दिसत आहे. आतापर्यंत देवेंद्रजी यांच्या काळात मराठा आरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाची पावले कशी उचलली गेली याचा प्रचार भाजप समर्थकांकडून केला जात होता. कालच राज्यातील प्रमुख वृत्तपत्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा छत्रपती शिवाजी महाराज आणि गणपतीला वंदन करण्याचा फोटो असलेल्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या होत्या. या माध्यमातून देवेंद्रजी हेच मराठा आरक्षणाचे शिल्पकार असल्याचे बाब अधोरेखित करण्याचा प्रयत्न झाला. याबाबत आता मनोज जरांगेची प्रतिक्रिया दिली आहे. देवाभाऊ, राज्यातील सर्वच प्रमुख दैनिकांमध्ये मोठमोठ्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या. पहिल्या आणि दुसऱ्या पानावर या जाहिराती झळकल्या होत्या. या जाहिरातीमध्ये देवेंद्रजी यांचा फोटो मोठा होता. राजकीय वर्तुळात या जाहिरातीची प्रचंड चर्चा रंगली. मात्र ही जाहिरात नेमकी कोणाकडून देण्यात आली असा प्रश्न अनेकांना पडला. याबाबत आमदार रोहित पवार यांनी एक खुलासा केला. त्यांनी म्हटले, देवेंद्रजी यांचे मराठा आरक्षणाचे शिल्पकार म्हणून ब्रँडिंग करणारी ही जाहिरात भाजप नव्हे तर मित्रपक्षाच्या एका मंत्र्याने दिली आहे. देवेंद्रजी साहेबांना न कळवता सरकारमधील एका मंत्र्याने परस्पर या जाहिराती दिल्या असे रोहित पवार यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. कुणी बॅनरवर लावा किंवा काहीही करा, आम्ही तुमचे आभारच मानतो आहोत की कौतुकही करतो आहोत. मात्र आता तातडीने प्रमाणपत्र द्या अशी मागणी करण्यात आली. सरकारनं काम केलं तरी आम्ही कौतुकच करू. शिंदे समितीला बढती देऊन सगळ्यांना विभागात नोंदणी शोधण्याचं काम सुरू ठेवा, आमच्या मागण्या पूर्ण करा असं मनोज जरांगे म्हणाले. गरीब मराठ्यांनी लढाई जिंकली आहे, त्यामुळे मराठी कुणाचं ऐकायचं नाही. एखाद्या शब्दामुळे प्रमाणपत्र द्यायला काही प्रश्नच आलाच नाही. तो शब्द आपण सुधारून घेऊ. गरीब मराठ्यांनी कोण काय बरगळत आहे त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहणार नाही, हा शब्द माझा आहे असं जरांगे पाटील म्हणाले. यानंतर आता मराठा आरक्षण देताना आम्ही ओबीसींना कोणताही धक्का लावला नाही. मराठ्यांना सरसकट प्रमाणपत्र न देता ज्यांची कुणबी नोंद सापडली त्यांनाच फक्त आरक्षणाचा लाभ दिला जाईल अशी स्पष्ट कबुली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी केली.
तसेच त्यांनी ओबीसी समाजाच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असून त्यांनी मागत राहावं, आम्ही शक्य तेवढं देऊ, असेही आश्वासन यावेळेस दिलं. दरम्यान महाराष्ट्रातील बंजारा समाजही आता आरक्षणाची मागणी करत असून थेट सरकारला इशारा दिला. हिंगोलीत बंजारा व शीख बांधवाची एकत्रित बैठक झाली. या बैठकीनंतर जितेंद्र महाराज यांनी स्पष्ट भूमिका दिली. यावेळी देवेंद्र महाराज म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारने हैदराबाद गॅझेटरी लागू केली. याबाबत ताबडतोब शासन निर्णयही काढला. मात्र आता याच शासनाने महाराष्ट्रातील बंजारा समाजातील ST प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करावे. हैदराबाद गॅझेटनुसार आमचा STमध्ये प्रवेश होऊ शकतो. त्यामुळे सरकारने तातडीने निर्णय घेण्याची मागणी बंजारा समाजाचे धर्मगुरू जितेंद्र महाराज यांनी हिंगोलीत केली आहे. तसेच सरकारने निर्णय न घेता राज्यातील लाखो बंजारा बांधव रस्त्यावर उतरून लढाई लढतील, असाही इशारा यावेळी समाजाच्या धर्मगुरू यांनी दिली. तसेच धर्मगुरू जितेंद्र महाराज यांनी ST समाजामध्ये बंजारा समाजाचा समावेश करण्यासाठी आम्ही न्यायालयीन लढाई देखील लढणार असल्याचं स्पष्ट केलं. मराठा समाजाला खुश करण्यासाठी महायुती सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. आता तोच निर्णय सरकारच्या अंगाशी आला. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. अपडेट रहा, सक्रिय रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.